मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी पाटोदा तालुक्यातील सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीत अग्रगण्य असणारे सुरेंद्रबाबा तिपटे मराठा सेवक आज अंतरवाली सराटी या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तरी आज आपण त्यांचे मराठा आरक्षणाविषयी आणि एकंदर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाविषयी मत जाणून घेणार आहोत. सन्माननीय मनोज तिपटे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले मत व्यक्त करावे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आंतरवाली या ठिकाणी कालपासून मराठा योद्धा, मराठा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. मनोजदादांच्या आणि मराठा समाजाच्या मागण्या सरकारने लवकरात लवकर विचारात घ्यावा. सगळे सोयरे असतील, हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, कोल्हापूर गॅजेट असेल, त्या सर्व गॅजेट सरकारने लवकरात लवकर लागू करावेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे आणि मनोजदादांचं उपोषण लवकरात लवकर सोडावं. कारण हे एकटे मनोजदादाचं उपोषण नसून हे 6 कोटी मराठ्यांचं उपोषण आहे आणि 6 कोटी मराठ्यांचा जीव आता आंतरवालीत लागलेला आहे. 6 कोटी मराठ्यांच्या जीवात जीव नाही आहे सध्या, कारण मनोजदादांनी हे अन्नत्याग करत आहेत. सरकारने आपला जो मागच्या उपोषणाच्या वेळेस शब्द दिला आहे त्या लवकरात लवकर पाळावा आणि मनोजदादाच्या मागण्या मान्य कराव्यात, ही आमची सरकारला कळकळीची विनंती आहे.
मनोजदादा जरांगे पाटील यांचे हे चौथे पाचवे उपोषण आहे. तरी पण दादा यांनी उपोषणाचा हा अट्टहास धरलेला आहे. तरी त्यांनी उपोषण करणे आपल्याला योग्य वाटते का?
उपोषण आता सर्व समाज दादाला म्हणत होता उपोषण करू नका, कारण आता आम्हाला एक वेळेस आरक्षण नाही भेटलं तरी चालेल, पण तुम्ही पाहिजेत. कारण लाख मेले तरी चालतील, पण लाखोचा पोशिंदा जगला पाहिजे. कारण 350 वर्षानंतर असं निस्वार्थी नेतृत्व मिळालेलं आहे आणि दादाच्या नेतृत्वाखाली जवळपास लाखो लोक आजही कुणबी झालेले आहेत. दादांच्या लढ्याला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. तरी दादांनी ठामपणे राहून तुम्ही जी भूमिका घेताल ती समाजाला मान्य असतात. म्हणून दादा जे बांधतील तोरण आणि म्हणून दादा जे धोरण घेतील हे समाजाला मान्य असेल. त्यामुळे दादांनी टणटणीत राहून सरकारच्या विरुद्ध असो किंवा विरोधकांच्या विरोधात असो, आपली ठाम भूमिका घेऊन कणखरपणे लढलं पाहिजे. उपोषणामुळं आणि तुमच्या उपोषणामुळे समाज ही घाळ होत आहे, समाजाचा जी जीवात जीव राहत नाही, सगळं लक्ष तुमच्याकडे राहत आहे. त्यामुळे आता निर्भीडपणे लढायची आवश्यकता आहे.
मनोजदादांनी उपोषण करू नये ही समाजाची इच्छा आहे, पण दादांचा लोकशाहीवर विश्वास आहे आणि गांधीगिरी मार्गावर विश्वास आहे, त्यामुळे उपोषणाशिवाय बी त्यांच्याकडे दुसरा मार्ग नाही म्हणून ते उपोषण करतायत.
तुम्ही पाटोदा तालुक्यामध्ये अग्रगण्य सामाजिक चळवळीमध्ये असतात तिपटे सर, तर तुमच्या पाटोदा तालुक्यामध्ये कुणबी प्रमाणपत्राच्या साधारणतः किती नोंदी सापडलेल्या आहेत?
आमच्या आष्टी आणि पाटोदा आता अधिकृत शासकीय आकडा आमच्याकडे आहे. आतापर्यंत 21,000 लोकांना कुणबी प्रमाणपत्र अधिकृतरित्या वाटण्यात आले आहे आष्टी पाटोदा SDO कार्यालयात.
कुठंतरी शासकीय स्तरावर तुम्हाला थोडीशी अडवणूक होते का? म्हणजे अधिकाऱ्याकडून कुणबी प्रमाणपत्र देता देता काही अडचणी निर्माण होते आहे का?
ज्यांची वंशावळ क्लिअर आहे अशांना अडचणी येत नाहीत, पण ज्यांच्या वंशावळीतले काही पुरावे सापडत नाहीत अशा लोकांना अडचणी येत आहेत.
आणि सध्या जे प्रमाणपत्र दिलेले आहे, आता ती पोलीस भरती सुरू आहे, ती व्हॅलिडिटी एक महिन्याच्या आत करून घ्या म्हणतात, असं बरोबर आहे? तर एक महिन्यात व्हॅलिडिटी शक्य आहे का नवीन ह्याची?
नाही, एक महिन्याच्या आत व्हॅलिडिटी शक्य नाही. त्याच्यासाठी व्हॅलिडिटीच्या पावतीवर शासनाने तोपर्यंत काम भागवायला पाहिजे.
साधारणतः किती वेळ दिला पाहिजे समजा व्हॅलिडिटीसाठी वाढून?
व्हॅलिडिटीसाठी हां, साधारणतः 5 ते 6 महिने व्हॅलिडिटी लागते.
हा, एक महिन्याचा त्यांनी दिलेला आहे, 6 महिन्याचा वेळ शासनाने दिला पाहिजे. आता सध्या जे आरक्षण जे तीन हे केलेत ना, 10% OBCतून एक आणि EWS, तर तुम्हाला काय वाटतं ह्या तीन आरक्षणाचं ते त्याला ऑप्शन ठेवलेत वाटतं पोलीस भरतीला,
हां, केंद्रात हो.
मग कोणतं आरक्षण हे पाहिजे समजा?
सध्या ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघले त्यांना OBCतून आरक्षण आहे, ज्यांचे नाही निघले त्यांना SABCमधून 10% आहे आणि केंद्रामध्ये EWS सुद्धा.
एकंदर आरक्षण न मिळालेले पाटोदा तालुक्यामध्ये किती गाव आहे सरासरी?
अजूनही 70% 80% समाज आरक्षणापासून वंचित आहे. 10 ते 20% गावं निघलेली आहेत.
म्हणजे मराठा समाजाला सरसकट सगळे सोयरे जे म्हणतो ती अंमलबजावणी होणे त्या अधिसूचनेची गरज आहे, बरोबर आहे.
हो.
तर आता आता पाटोदा तालुक्यामध्ये OBC बांधव पण आहेत, मराठा आणि OBC असा काही संघर्ष आहे का तुमच्या पाटोदा तालुक्यामध्ये?
नाही, गावखेड्यामध्ये आजही मराठा समाज, OBC समाज एकत्र गुन्ह्या गोविंदा नांदत आहे.
सर्व गुन्ह्या गोविंद
माझा स्वतःचा हॉटेलचा व्यवसाय हा OBC समाज बांधवाच्या जागेत आहे आणि असं कुठेही काही नाही. आम्ही रोज एकत्र चहा घेतो, एकत्र बोलतो. हा फक्त हे ज्यांना राजकारण करायचे ते लोक ते वातावरण निर्मिती करीत आहेत.
आता जे मुंबई गव्हर्नमेंटचं किंवा हैदराबाद संस्थांचं जे गॅजेट सापडले, सातारा संस्थांचं, आता एवढे सर्व शासकीय पुरावे असतानाही आपला देश हा घटनेप्रमाणे आणि घटनेला पुरावे लागतात, लिखित पुरावे असतानाही अशी जरांगे पाटील यांनी जे उपोषण सुरू केले आहे त्याला साधारणतः 9 महिने झालेले आहेत. आता हे अंमलबजावणी करण्याचं म्हणजे एक वर्ष होते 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 ना, आता 29 ऑगस्टपासून जे उपोषण त्यांनी सुरू केलेलं आहे तरी थोडासा ह्याला वेळ झाला आहे, म्हणजे वेळ काढूपणा झाला असं वाटतं का तुम्हाला?
100% इथे कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती कमी पडत आहे. सर्व पुरावे असतानाही आपल्याला ओबीसीतून आरक्षण देत नाही, कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत. मराठा आणि कुणबी एकच आहे. त्याप्रमाणे मुस्लिम समाजातील बागवान हे माळी समाजाची समकक्ष जात आहे, व्यावसायिक आहेत, म्हणून बागवान ही ह्यांनाही ओबीसीत घेण्यात आलं. पण मराठा आणि कुणबी हे एकच असून मात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत किंवा आरक्षण देत नाहीत.
आता ओबीसी बांधवाकडून कुठेतरी म्हटलं जातं आहे की हे जर आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर आम्हाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळणार नाही किंवा शैक्षणिकमध्ये ज्या छोट्या छोट्या जाती आहेत त्याही कुठेतरी दबल्या जातील असं वाटतंय, म्हणजे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश केल्यामुळे. याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
असं काही नाही, ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे ते लागतील. आणि मराठा समाज पश्चिम महाराष्ट्रात कुणबी आहे, विदर्भात कुणबी आहे आणि फक्त मराठवाड्यातच कुणबी नाही आहे, त्यामुळे असं काही होणार नाही.
आता गावखेड्यामध्ये जे असतात मराठा बांधव असो किंवा ओबीसी बांधव असो किंवा इतर असो प्रवर्गामधील काही गरीब असतात आणि त्यांच्यापर्यंत तो लाभ जातच नाही आणि वारंवार याचा फेर सर्वे बी झालेला नाही. तो फेर सर्वे व्हावा असं वाटतं का तुम्हाला समजा आरक्षणाचा?
हो हो, 100% फेर सर्वे व्हायला पाहिजे. ओबीसीमध्ये हे ठराविक जातीचे बांधवच आरक्षणाचा लाभ घेत आहेत. ज्या जातीतले समाज बांधव प्रगत झालेले आहेत त्या जाती आरक्षणातून बाहेर काढल्या पाहिजे.
अजून काही? चालेल. मराठा सेवक सुरेंद्रबाबा तिपटे, पाटोदा तालुक्यातील एक अग्रगण्य असे नेतृत्व, यांनी आज अंतरवाली सराटी या ठिकाणी भेट देऊन मराठा आरक्षणाची सद्यस्थिती, वाटचाल याविषयी आपले मत विशद केलेले आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला त्यांनी माहिती दिल्याबद्दल शतशः धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.